शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान जादूटोणा विरोधी कायदा प्रचार आणि प्रसार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष हर्षल मेश्राम यांनी भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक येथे केले. जनजागृती रॅली धारगाव, लाखनी, पिंपळगाव, साकोली, कुंभली यात्रा, सावरबांध, सानगडी, चिचाड, बारव्हा, लाखांदूर उत्तरवाहिनी यात्रा, मांडळ, तई मोठी, पालांदूर, कनेरी दगडी अशा विविध गावात जादूटोणा विरोधी कायदाविषयी नागरिकांना मार्गदर्शन आणि जनजागरण प्रसार आणि प्रचार कार्यक्रम करण्यात आला. त्यात नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला. हा प्रवास एकूण दोनशे पंधरा किलोमीटर प्रवास करून जादूटोणा विरोधी कायद्याविषयी ग्रामीण भागातील जनतेला माहिती देण्यात आली आणि समाज प्रबोधन करण्यात आले. समारोप कार्यक्रम भंडारा येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यालय येथे करण्यात आले. चिचाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकजवळ प्रचार आणि प्रसार सुरू असताना भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी स्वतः भेट देऊन त्यांच्या या कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश नागतोडे, नितेश बोरकर, साजन बोकडे, चंद्रशेखर भिवगडे, पुरुषोत्तम गायधने, लक्ष्मीकांत मल्लानी, साकोली शाखा अध्यक्ष शंकर मेश्राम, डॉक्टर नरहरी नागलवाडे, रोशन फुले, लाखनी शाखा कार्याध्यक्ष अश्विनी भिवगडे, कविता लोणारे, रुपाली लोणारे प्रामुख्याने उपस्थित होते.